आमच्याकडे ह्याच्यातल्या ज्या फिर्यादी आल्या त्यांचं एक आयुर्वेदिक उपचार केंद्र आहे त्याच्यामध्ये तीन दोन पंचवीस रोजी आले उपचार करून घेण्याच्या त्यांना सांगितलं की म्हणजे जिथे महिला मसाज करायला होत्या त्यांना सांगितलं की आम्हाला तिळाचं तेल मसाज करून द्या वगैरे तर त्या पद्धतीनं त्या करायला लागल्यावरती त्यांना धनबावलं की मी सांगतो त्या पद्धतीनं तर तू उपचार नाही केला तर मी एका पक्षाचा अध्यक्ष आहे आणि त्या पद्धतीनं उपचार नाही केला तर तुझं हे उपचार केंद्र बंद करून टाकेल असं त्यांना सांगितलं आणि तिला वरचे कपडे काढून तो मसाज वगैरे करायला लावला आणि तो मसाज झाल्यानंतर परत थोड्या वेळाने दोघं जण आले आणि त्यांनी सांगितलं की वीस हजार रुपये दे नाहीतर तू मग अशी मसाज करताना आहे तो आम्ही व्हायरल करू अशी तिला धमकी दिली आणि त्याचबरोबर त्यांनी त्यांच्याकडे त्यांच्याकडे पैसे नव्हते तर त्यांच्या काउंटरमध्ये ते आठशे रुपये होते ते घेऊन मी तिघे जण फरार झाले होते तर त्यानुसार त्या इस्मान सहकारनगर पोलीस स्टेशनला चौऱ्याण्णव अधिक पंचवीस बी एन एस तेवीस च्या अंतर्गत तीनशे आठ दोन तीनशे नऊ चार चौऱ्याहत्तर एकोणऐंशी एकशे पंधरा दोन तीनशे बावन्न तीनशे एकावन्न दोन तीन पाच प्रमाणे म्हणजे थोडक्यात जुन्या कलमांनुसार तीनशे चौऱ्याऐंशी तीनशे ब्याण्णव तीनशे तेवीस तीनशे चौपन्न पाचशे चार पाचशे नऊ पाचशे चार पाचशे सहा चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि हा गुन्हा दाखल झाला त्यावेळेला त्या इस्मानची तेवढी माहिती नव्हती आम्हाला तर सीसीटीव्ही फुटेज पण मिळणं त्याच्यामध्ये अवघड होत कारण त्या म्हणजे त्या हायवे उपचार तर सीसीटीव्ही फुटेज जे होत ते वीस दिवसाचं तरी पंधरा दिवसाचं स्टोरेज होतं त्यामुळे थोडंसं हे कॉम्प्लिकेटेड मॅटर होतं परंतु तरीही काही माहितीवरून ह्याच्यावरती माहिती घेतली असता त्याच्यामधले जे आरोपी आहेत त्यांची आम्हाला की रोहित गुरुदत्ता वाघमारे एकोणतीस वर्ष मूळ राहणार यशोदीप चौक चौधरी बिल्डिंग पारचे माळवाडी पुण्याचा होता दुसरा आहे शुभम चांगल धनवते तो धनराज कॉम्प्लेक्स दुसरा मधला आहे लेखे उत्तम नगर पुण्याचा आहे आणि तिसरा आहे तो राहुल तडेश्वर वाघमरे वय छत्तीस हा आम्हाला एक मोहळ समोर केळेवाडी पोर्ट रोड कोथरूड असं तिघांचा आहे आणि सुरुवातीला ह्याचं लोकेशन पण पुण्यात येत होत ते बाहेरचं येत होतं त्यानंतर ज्या वेळेला त्यांचं पुण्याचं लोकेशन मिळालं ते वारजेच्या हातीत मिळाल्यानंतर यांना शोधून काढलं ह्या तिन्ही आरोपींना आम्ही पकडलेला आहे आणि थोडक्यात यांच्याकडं पर्यंत आम्हाला बारा तीन पर्यंत त्यांची आम्हाला पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि एकूण यांच्याकडे चौकशी करता हे सात ते आठ प्रकारचे असे गुन्हे सात ते आठ ठिकाणी केलेले आहेत पूर्वीचाही रेकॉर्ड आम्ही त्यांचा काढलेला आहे त्याच्यावरती पूर्वी गुन्हे दाखल आहे याच्यामध्ये यांच्याकडे आंबोरा बीडला तीनशे नव्याण्णव चारशे दोन सर गुन्हे दाखल आहेत पाथर्डीला तीनशे चौऱ्याण्णव तीनशे पंच्याण्णव सर गुन्हे दाखल आहेत तीनशे चोपन्न चारशे बावन्न तीनशे चोवीस तीनशे तेवीस नुसार हे ऑलरेडी तीन गुन्हे दाखल आहेत आणि आता हे नवीन आठ रोजी अजून दोन गुन्हे दाखल होतील हुमरीला वगैरे एकूणच सात ते आठ ठिकाणी त्यांनी असा प्रकार केल्याचं कबूल केलेलं आहे त्यामुळे आता ह्याच्यामध्ये तपास करून भविष्यात लोकासारखी कारवाई करता आली ह्याच्यावरती तर त्यादृष्टी कारवाई करण्याची तयारी आहे आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका